SANGLI जिल्ह्यामध्ये मतदान प्रक्रियेला सुरुवात. SANGLI जिल्ह्यातल्या 8 विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडत असून प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. जवळपास 25,36,065 मतदार राजा आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रियेसाठी 2482 मतदान केंद्र सुसज्ज झाली आहेत. यासाठी 13,000हून अधिक कर्मचारी नियुक्ती आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने जवळपास 6,500 पोलीस कर्मचारी अधिकारी देखील तैनात करण्यात आले आहेत. अत्यंत चुरशीने या निवडणुकांसाठी प्रचार सुरू झाला आहे आणि या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा देखील पणाला लागली आहे. आता प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली असून सकाळची वेळ असल्याने थोडासा थंडीचा परिणाम जाणवत असल्याने मतदारांची संख्या तुरळक प्रमाणात पाहायला मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.